नमस्कार दिनांक दोन फरवरी दोन हजार रोजी विश्रामबाग स्टेशन हातीत एक घटना घडली आणि त्यामध्ये एक सिनियर सिटीजन बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवी पेठेत जे शाखा आहे त्या ठिकाणी त्याची पेन्शनचे पैसे काढण्यासाठी आले होते एटीएम या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एक अनोलखी इस त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्या अनोलखी इस्माने त्यांना सांगितलं की मी तुमची मदत करतो पैसे काढण्यासाठी आणि त्याचा एटीएम कार्ड आपल्या हातात घेतला एटीएम कार्ड चा पिन विचारला आणि त्याच मोमेंट मध्ये त्यांनी ते एटीएम कार्ड त्याच सारखा चेंज केला आणि दुसरा ए टी एम कार्ड त्या बँकेची मशीन एटीएम मध्ये टाकला आणि ज्यावेळी पैसे आले नाही त्यावेळी त्यांनी त्या सिनियर सिटीजनला सांगितले की ही जे तुमच्या काहीतरी एटीएम कार्डची टेक्निकल अडचण आहे तुम्ही बँकेला जाऊन विचारा तर त्यांनी काय केला की के ती चुकीच्या जे डुप्लिकेट एटीएम कार्ड होता ते त्या ज्येष्ठ नागरिकाला दिला आणि स्वतःहून त्याचा ओरिजिनल एटीएम कार्ड घेऊन बाहेर गेला दुसऱ्या एटीएम मधून जाऊन त्यांनी बावीस हजार आणि नंतर वेळोवेळी त्याच अकाउंट मधून त्यांनी एक लाख पाच हजार रुपयाची रक्कम जी आहे त्या एटीएम कार्डमधून काढली कार्ड हा गुन्हा त्याच दिवशी दाखल करण्यात आला होता गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस स्टेशनची जे आमची टीम आहे ए सी पी विश्रामबाग ठोंबरे साहेब त्याचे मार्गदर्शनाखाली आणि पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार मॅडम आणि तिथले क्राईम पी आय घोडके साहेब त्याचे मार्गदर्शनाखाली डी बीचे अधिकारी मनोज बरुरे आणि त्याची टीमने त्या आरोपीचा शोध घेणे चालू केले आणि हा टीम मध्ये विशेष करून दोन अमलदार मयूर भोसले आणि आशिष खरात हा दोघांनी तांत्रिक विश्लेषण करून सी आणि गोपनीय माहिती काढून त्या ज्या आरोपी होता त्याचा शोध लाभला आणि त्याला ताब्यात घेतला त्याची झडती घेतली वेगवेगळे ठिकाणी त्याची जाऊन तपासणी केली तर कन्फर्म झाला की हा तोच माणूस होता हा मैसूर कर्नाटक राज्याच्या राहणारा राजू प्रसाद प्रल्हाद कुलकर्णी चौपन वर्षे त्याची वय आहे हा माणसाकडून एकशे सासठ वन सिक्स्टी सिक्स वेगवेगळ्या बँकेचे ए टी एम कार्ड हस्तगत करण्यात आलेले आहे आणि याच कारवाई दरम्यान एकूण सोळा गुन्हे सध्यापर्यंत उघड झालेले आहे त्यामध्ये विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पाच गुन्हे सहकारनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा बिबेवाडी पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे सिंगड रोडचा एक गुन्हा कोथरूड विश्रांतवाडी आलंदी भोसरी पिंपरी चिंचवड लष्कर भारती विद्यापीठ आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सुद्धा एक एक गुन्हे उघडकीस करण्यात आलेले आहे एकूण सध्यापर्यंत सतरा लाख हजार नऊशे रुपयाच्या त्यांनी पैसे काढल्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे त्यामधून तेरा लाख नव्वद हजार सातशे रुपयाची जे रक्कम आहे हे मुद्देमाल रिकवर करण्यात आलेला आहे पुढे बाकीचे जे काही ए टी एम त्याचेकडे वेगवेगळे मिळाले आहे तर संबंधित बँके बरोबर आमचा जे आहे पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे त्याचे बरोबर तपासणी चालू आहे म्हणून पुढे पण त्यामधून काही गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नकारता येत नाही या कारवाईसाठी एसीपी विश्रामबाग पवार मॅडम गोडके साहेब आणि डीबी टीम मनोज बरुरे आणि त्याचे विशेष कामगिरी करणारे अमलदार त्याचा मी खूप अभिनंदन करतो आणि नागरिकाला आव्हान आहे की हा इच्छित एक ही आहे की सध्यापर्यंत त्यांनी एकवीस जे सिनियर सिटीजन आहे त्याची असे प्रकारची फसवणूक केलेली आहे हे सर्व सिनियर सिटीजन पेन्शनर्स आहे आणि तो पर्टिक्युलर त्याच्या मोठा सोप्रांडाही होता पेन्शन घेणारे जे सिनियर सिटीजन पेन्शनचे पैसे त्या तारखे दरम्यान घेण्यासाठी एटीएम साठी जेता त्यांना तो टार्गेट करत होता नागरिकाला आवाहन आहे सिनियर सिटीजनला कृपा करून जर आपल्याला माहीत नसेल एटीएम बद्दल तर आपले ओळखीचे कोणी घराचे माणसाला सोबत घेऊन जायचे किंवा बँकेचा कोणी जवळचा तो माणूस असेल त्याची मदत घ्यायची आणि ओळखी याबाबत कुठल्याही प्रकारचा विश्वास न दाखवता त्याची फसवणूक मध्ये जायच्या नाही थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र आता आपल्याकडे पासूनचे उघडकीस आले आहे आणि त्याची जे ट्रान्झॅक्शन झालेली आहे वेगवेगळी फायनान्शियल ट्रान्झॅक्शन दोन हजार एकवीस पासून आपल्याकडे रेकॉर्डवर उपलब्ध आहे आता आधी कधीपासून पुण्यात होता ते पुढे तपासामध्ये काय निष्पन्न आता हे आता हे विश्रामबाग पोलीस स्टेशनची टीम जे आहे त्याच्याकडे दोन हजार चोवीस चे गुन्हे होते त्या अगोदर वेगवेगळे पोलीस स्टेशनचे आहे त्याचे पण त्याच्या मुळेसोप्रांडाय का होता की तो इथे आला पैसे काढले की तो पटकन परत त्या राज्याला मैसूरला निघून जायचे तिथे इथे थांबायचे नाही टीम्सने त्याचा तपास लावला होता पण कदाचित त्यावेळी त्यांना सक्सेस मिळाला नाहीये परंतु या टीमने खूप चांगला काम केलं आहे म्हणून त्याचा खूप खूप अभिनंदन आहे ती सर्व ज्येष्ठ नागरिकाकडून किंवा वेगवेगळ्या ठिकाणातून त्यांनी हस्तगत केले होते बऱ्यापैकी तो सिनियर सिटीजन्स कडून त्यांनी घेतले आहे त्याशिवाय पण त्यांनी काही माणसाकडून जसा पिक पॉकेटिंग करून पण सध्या तसे प्रकारचे हस्तगत केले आहे नाही त्याला ते बेसिकली काय आहे की एका ठारविक तारखेमध्ये पेन्शन येतात बँकामध्ये त्या ठारविक तारखेला तो एटीएम वर टार्गेट करत होता त्याचा एक रफ गॅस होता नाही तसे प्रकार डायरेक्ट फिजिकल पोझिशन घ्यायचे तो पापर त्याचे पर्सनल यूज साठी वापर करत होता पैशाचा आता ते पैसे आपण त्याच्याकडून कॅश हस्तगत केले आहे त्यांनी जे ठेवले होते त्याच्याकडे होते आणि त्यांनी मैसूरला ठेवले वेगवेगळ्या ठिकाणी जे ठेवले होते ते आपण हस्तगत केले आहे त्याच्याकडून आता बारवी पास आहे तो हा हा एक चार लाख पाच लाख एकोणसत्तर हजार चा एकोणऐंशी हजारचा गुन्हा दाखल आहे तो पण आता उघड करण्यास आलेला आहे हो त्यामध्ये तो सोल होता एकटाही होता है। तो ये जा बाय ट्रेन बाय बस पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरत होता पुण्यात तो कारवाई केली कधी पाच दिवस कधी सात दिवस कधी दोन दिवस किंवा पटकन त्यांना पैसे मिळाले तो निघून जायचे असे प्रकारचे त्याच्या मोठे ऑफ्रँड आहे नाही विमानाने नाही मग सध्यापर्यंत माझ्याकडे ती माहिती नाही आहे की तो विमानामध्ये कदाचित आला असणार आहे थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र